झालं? दिसत नाही.
चालू. हॅलो.
हॅलो, नमस्कार सर्वांना. नमस्कार मेघाताई, कशा आहात?
मेघाताई नमस्ते.
प्रिशाताई म्हणताय खूप दिवसांनी. येस येस प्रिशाताई, मागच्या संडेला जरा कामात होतो, त्यामुळे वेळ मिळाला नाही लाईव्ह यायला. हॅलो सुरेखाताई, हॅलो प्रिशाताई. आजचं जे कलेक्शन आपण पाहणार आहोत ते असणार आहे ब्रासो सिल्क मध्ये. खूप सुंदर कलेक्शन आज आपण घेऊन आलेलो आहोत. लाईट वेट कलेक्शन आहे. दिवाळी स्पेशल नाही, म्हणजे दिवाळीचं कलेक्शन आहे, पण बऱ्याच बहिणींना दिवाळीसाठी काही लाईट वेट साडी हवी असते, तर आज आपण ती तशी एक लाईट वेट साडी बघणार आहोत.
हॅलो सुरेखाताई, प्रज्ञाताई, प्रशाताई, पल्लवीताई,
सुंदर कलेक्शन आहे. हॅलो हॅलो पल्लवीताई, खूप छान, तुम्ही कशा आहात?
सर्वांना मिस केलं आम्ही खूपच. मेघाताई खूप छान, तुम्ही कसे आहात? Thank you. आम्ही एकदम मजेत, फर्स्ट क्लास. आज थोडं लेट लाईव्ह चालू होतंय आपलं, 10 वाजता 9:30 ला करायचं होतं, पण म्हटलं सर्व बहिणींना एकदा फ्री होऊन देऊ आणि मग चालू करू.
येस, तर आजचं आपलं जे कलेक्शन आहे ते ब्रासो सिल्क मध्ये आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. एक साडी मी ओपन करून दाखवणार आहे आणि बाकीचे ते मी कलर्स दाखवणार आहे. त्याचबरोबर आपण डेली यूज चं कलेक्शन देखील बघणार आहोत. डेली यूज नाही म्हणता येणार, पण आपल्याला कुठे बाहेर धावपळीत जायचं असतं, घाई असते आणि पटकन अशी साडी, एक लाईट वेट साडी नेसाय हवी असते आपल्याला, की पटकन ती वेअर करून कुठेही जाता येईल. तर 2 मिनिट साडी असणार आहे, ते पण कलेक्शन मी आज तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे आजचं. तर मी आता तुम्हाला दाखवते साडीचं पोस्टर. ब्रासो सिल्कचं मटेरियल आहे. पशुपती सिल्क, पशुपती साडी म्हणतात, बऱ्याच ताईंना माहित असेल पशुपती सिल्क, तो एक ब्रँड आहे पशुपती. चला एक साडी ओपन करून दाखवते.
आवाज वगैरे क्लिअर आहे ना सर्व ताईंनी एकदा चेक करा,
येस, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते एकदा सांगा मला.
म्हणजे आपण आपलं लाईव्ह स्टार्ट करूया. मस्त,
येस, पुन्हा एकदा सांगा, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का?
खूप छान, तुम्ही कसे आहात? एकदम मस्त मेघाताई.
हॅलो हॅलो प्रज्ञाताई.
दिवाळी एकदम धमाकेदार असणार आहे. ओके, तर चला आजचं कलेक्शन बघूया.
<laughs> येस,
सर्वांचे जेवण वगैरे झाले, सर्व एकदम मस्त
कलर दाखवते मी. सर्वात पहिले तर तुम्हाला कलर दाखवते.
फ्रेश मूड मध्ये.
हा आहे green colour, bottle green colour आहे. अतिशय लाईट वेट साडी आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. पर्समध्ये पण मावेल अशी घडी होते हिची. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. साडी ओपन करून दाखवणारच आहे, त्याआधी मी तुम्हाला दाखवते कलर.
हो मेघाताई, दिवाळी कलेक्शन नेक्स्ट संडेला एकदम जबरदस्त कलेक्शन
येस, दिवाळी कलेक्शन आपण दाखवणार आहे नेक्स्ट संडेला.
संडेला आपण काय करूया, मस्त दिवाळीसाठी ना काहीतरी नवीन प्रोग्राम करू आपण.
येस, वाईन कलर,
आणि जे पण बऱ्यापैकी लकी ड्रॉचे बाकी आहेत त्यांच्यासाठी मी स्पेशल काहीतरी करायचं डोक्यात चालू आहे, करू आपण.
सुंदर असा वाईन कलर.
आमच्या मेघाताईंना मला साडी द्यायची राहिली त्यासाठी, आणि जे पण बिचारे स्टार्ट पासून आतापर्यंत लाईव्ह आपलं बघताय त्यांच्यासाठी काहीतरी आपण चांगली ऑफर घेऊन येणार आहोत. तर जास्तीत जास्त जणांनी आता या पुढचे लाईव्ह जे असतील ते मिस करायचे नाही कोणी.
येस, मोरपंखी कलर आहे हा, खूप सुंदर मोरपंखी कलर.
तुम्ही जसा भरघोस प्रतिसाद देताय तसाच.
ब्रासो सिल्क मध्ये असणार आहे साडी. ब्रासो सिल्कचं मटेरियल आहे.
Thank you so much Prisha ma'am. चाफा बोले ना चाफा चाले ना, Yeola Paithani Bazaar शिवाय आमचं सगळ्यांचंच पान सुद्धा हले ना.
क्या बात है.
खूप दिवसांनी लाईव्ह आला म्हणून कमेंट.
येस येस, खूप सुंदर प्रिशाताई, thank you so much.
Thank you प्रिशाताई. Actually मागच्या संडेचा लाईव्ह मिस होऊन गेलं, गडबड झाली खूप, धावपळीमुळे खूप घाई घाई लाईव्ह होणार होत ते, त्यामुळे आपण ते लाईव्ह केलं नाही.
आणि सुंदर असा राणी कलर, डार्क राणी कलर आहे हा.
या ज्या साड्या तुम्ही बघताय ना, खूपच सुंदर, लाईट वेट आणि डेली वेअर साडी नाही, तुम्ही या लग्नामध्ये साडी वेअर करू शकता, एवढ्या क्लास साड्या आहेत.
तर येस, पार्टी वेअरच साडी आहे.
ताई आता एक साडी ओपन करून तुम्हाला दाखवेल, तुमच्या लक्षात येईलच की ऍक्च्युअल मध्ये या साडीचं जे लुक आहे,
कलर्स पण इतके सुंदर सुंदर आहेत.
कपडा एवढा सॉफ्ट आणि खूपच सुंदर कलर आले त्यात.
येस, मेहंदी कलर आहे, अतिशय सुंदर असा, एकदम फ्रेश कलर आहेत सर्व. आणि मटेरियल बघाल ना तर वाव मटेरियल आहे, इतकं सॉफ्ट आणि शायनी मटेरियल आहे.
तुम्हाला बॅक साइड पण ताई दाखवेल, फ्रंट साइड पण दाखवेल, तुम्हाला लक्षात येईल की साडी
येस, दोन्ही पण दाखवणार आहे. हा आहे
दिवाळीसाठी एकदम बेस्ट
गुलाबी कलर. येस, बऱ्याच ताईंना किंवा आपल्या आईंना, काकून त्यांना लाईट वेट साड्या हव्या असतात, त्यांना पैठणी नको असते, वयानुसार त्यांना ते झेपवत नाही, तर त्यांच्यासाठी बेस्ट कलेक्शन आहे.
रिच दिसणारी साडी आहे.
रिच साडी आहे खूप, गुलाबी कलर. सो आता वन बाय वन मी तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवते, बाकीचे तर कलर्स दाखवलेच आहेत. कुठला कलर बघायचा आहे ओपन तो मला सांगा तुम्ही कमेंट करून, तोच कलर मी ओपन करणार आहे आज.
क्या बात है प्रज्ञाताई, खास दिवाळी ऑफर सुरू.
आज एकच कलर ओपन करणार आहे.
पारंपरिक प्लस ट्रेंडी डिझाईन्स, दर्जा आणि विश्वासाचा एकच नाव Yeola Paithani Bazaar.
क्या बात आहे, वा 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 वा, very nice प्रज्ञाताई, thank you so much प्रज्ञाताई.
नक्की नक्की नक्की. Thank you प्रज्ञाताई. पल्लवीताई नमस्कार,
हॅलो हॅलो पल्लवी ताई, मस्त साडी आहे.
मस्त साडी आहे, thank you.
तर ताई मला सांगा कुठला कलर तुम्हाला पूर्ण ओपन करून बघायला आवडेल, तोच कलर मी आज ओपन करते, मला सांगा.
आपण पिंक कलर ओपन करून दाखवू.
बरं चालतंय. पहिलाच
माझ्या बहिणीचा लाडका कलर असतो पिंक.
राणी कलर आहे हा, डार्क राणी कलर आहे, दिसतोय?
मस्त,
ओके.
खूपच लाईट वेट साडी, कपडा एकदम सॉफ्ट
ब्लाऊज पण त्याचं युनिक आहे, वेगळंच काहीतरी ब्लाऊज आहे. ब्लाऊज पण तुम्हाला दाखवतेच. हे बघा, एकदम लाईट वेट मटेरियल आहे, ब्रासो सिल्क, ब्रासो सिल्क मध्ये आहे साडी, बघू शकता ब्रासोचं डिझाईन आहे पूर्ण साडीला, ऑल ओव्हर येणार आहे फ्लॉवर्सचं डिझाईन.
आणि वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर दिसते ही साडी.
येस, वेअर केल्यावर तर एकदम क्लासी लुक देणारी साडी. ती दिसते सिंपल पण वेअर केल्यावर खूप सुंदर लुक देणारी साडी आहे. ऑल ओव्हर पुट्टा म्हणजे ऑल ओव्हर फ्लॉवरचं डिझाईन आहे त्यावर, आणि ब्लाऊज पण खूप सुंदर दिलेला आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज असणार आहे. हा आहे पल्लू, पल्लू सुद्धा एकदम वेगळा आहे, चेक्स मध्ये पल्लू आहे. हा आहे पल्लू आणि हा असणार आहे त्याचा ब्लाऊज पीस.
हा असणार आहे ब्लाऊज. कसा वाटतोय पॅटर्न कमेंट करून सांगा.
खूपच सुंदर असं ब्लाऊज आहे हे.
खूप सुंदर आहे. ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, त्याच्यावर छोटी छोटी पानांची बुट्टी दिलेली आहे. सुंदर आहे. झूम करून पण दाखवते, बॅक साइड पण दाखवते. म्हणजे ते प्रिंट नाही ऍक्च्युली, ते वर्क आहे ब्रासो आणि छोटं छोटं ब्रासोचं प्रिंट देखील दिलेलं आहे त्याच्यावर. वर्क पण आहे आणि ब्रासोचं प्रिंट पण आहे, पण ते प्रिंट निघणार नाहीये. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की ब्रासोचं प्रिंट निघतं, पण ते निघणारं प्रिंट नाहीये. हा साडीचा बॅक साइड आहे, बघू शकता back side.
सर्वांना audio video Clear येतोय ना?
ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का?
ओके, हो, ओके ओके, ठीक आहे. Thank you Prisha.
Okay. हा आहे ब्रासोचं प्रिंट दिलेलं आहे याच्यावर, झूम करून दाखवते. आणि फॅब्रिक एकदम लाईट वेट आहे, ट्रान्सपरंट दिसत असेल, लाईट वेट फॅब्रिक आहे. ब्रासो सिल्क मध्ये साडी असणार आहे. पुन्हा एकदा दाखवते. हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. हा छोटासा चेक्स मध्ये आहे पल्लू आणि ऑल ओव्हर साडीला असणार आहे फ्लॉवरचं प्रिंट. कसा आहे पॅटर्न?
सुरेखाताई म्हणताय, येवला पैठणीची साडी घालून सगळ्या बहिणी सिंपल में डिम्पल नक्कीच दिसणार.
<laughs> क्या बात आहे,
वा वा वा. प्रज्ञाताई म्हणताय, नवा लुक, नवी पैठणी, नवा आत्मविश्वास, सणासाठी खास ऑफर फक्त Yeola Paithani Bazaar.
वा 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 वा, अतिशय सुंदर.
नक्की नक्की, खूप खूप सुंदर आणि छान छान ऑफर्स आपण घेऊन येणार आहोत.
हे बघू शकता, खूप सुंदर साडी आहे.
मेघाताई म्हणताय, काहीतरी वेगळाच पॅटर्न आहे, छान आहे.
येस, वेगळा पॅटर्न आहे, लाईट वेट पॅटर्न आहे, खूप सुंदर दिसणार आहे वेअर केल्यावर. तर साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 1550 रुपये. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. साडीचं जे मटेरियल आहे ते जॉर्जेट मध्ये आहे आणि पॅटर्न जो आहे तो ब्रासोचा पॅटर्न आहे. प्रिंट त्याच्यावर ब्रासो आहे, मटेरियल जॉर्जेट आहे. ऑल ओव्हर फ्लॉवरचं डिझाईन आहे.
आणि इझी टू वेअर साडी आहे, कुठे फुलणार नाहीये. तुम्हाला मिरी पण करून दाखवते.
आपलं लाईव्ह हे अर्ध्या तासाचा असणार आहे, कारण की आपण ऑलरेडी खूप लेट लाईव्ह स्टार्ट चालू केलेलं आहे.
लेट आलेलो आहोत,
माझ्या बहिणींना मला असं वाटत नाही की फार वेळ त्रास द्यावा.
तर मी तुम्हाला मिरी पण करून दाखवते. खूप सुंदर दिसणार आहे साडी वेअर केल्यावर आणि फुल लेंथ साडी आहे. साडीची हाईट फुल लेंथ आहे. <clears throat> लक्ष हे बघा, दिसतीये?
खूपच सुंदर अशा मिरी, एकदम चापून चोपून बसणारी साडी, फुलणारी अजिबात नाही आणि वेअर केल्यानंतर यापेक्षा सुंदर.
येस, एकदम चापून बसणारी साडी आहे. खूप सुंदर लुक देणार आहे. येस, वेअर केल्यावर तर अतिशय सुंदर दिसणार आहे. चोपून बसणार आहे साडी, फुल लेंथ साडी आहे. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 1550 रुपये. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे.
स्क्रीनशॉट घ्यायचा आहे.
येस, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ज्या ताईंना साडी आवडली असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या WhatsApp नंबरला तो शेअर करायचा आहे. आपला बुकिंग नंबर आहे 8180985826. साडी कशी वाटते ते देखील कमेंट करून सांगा.
ओके,
ओके, तर आता पुढचा कलर मी फक्त तुम्हाला कलर्स दाखवणार आहे.
आता ताई पुढचे जे कलर्स आहेत ते पूर्ण ओपन करून दाखवणार नाहीये. कोणाला डाऊट असेल तर तुम्ही डायरेक्टली विचारू शकता. तसे म्हणताय आज सगळ्या मैत्रिणी कुठे दादा, बहुतेक नोटिफिकेशन नाही येत लाईव्ह कधी कधी. होऊ शकतो तसं.
म्हणूनच मी बोलते की आपलं बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. सगळ्या ताईंनी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. जेव्हा तुम्ही बेल आयकॉनला क्लिक केलं की जेव्हाही आपलं लाईव्ह असेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पडेल.
मनीषा ताई नमस्कार.
नमस्कार मनीषा ताई. आज मैत्रिणी बहुतेक त्यांना वाटलं आजही आपलं लाईव्ह नाहीये, त्यामुळे मिस झाला असेल.
आणि ऍक्च्युअली लाईव्ह करायचं एकदम टायमावरती आपण ठरलंय
येस, आज पण अचानकच आपण लाईव्ह करायचं ठरवलंय. मागच्या संडेला पण आपल्याला दादांना काम असल्यामुळे लाईव्ह आपल्याला घेता आलं नाही, पण नेक्स्ट संडेपासून आपण रेग्युलर लाईव्हला येणार आहोत. नेक्स्ट संडेपासून आपण दिवाळीचं कलेक्शन आणणार आहोत. सुंदर सुंदर कलेक्शन घेऊन येणार आहे आपण, दिवाळी स्पेशल कलेक्शन. तर आता ही आहे बॉटल ग्रीन कलरची साडी, त्याचा असणार आहे हा ब्लाऊज पीस. दिसतोय का?
हा आहे ब्लाऊज पीस आणि हा असणार आहे पल्लू पोर्शन. त्यामुळे मी आता साडी ओपन करणार नाहीये, फक्त दाखवतीये कलर. आणि ग्रीन कलरची साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. साडी आवडली असेल तर साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या दिलेल्या WhatsApp नंबरलाच म्हणजेच बुकिंग नंबरवर तो आम्हाला शेअर करायचा आहे. आपला बुकिंग नंबर आहे 8180985826. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 1550 रुपये. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. प्लेन सिल्क विथ बॉर्डर मध्ये असेल तर दाखवा. ओके मेघाताई, ट्राय करू प्लेन साडी आणायचं. आता पुढचा कलर दाखवते. पुढचा जो कलर आहे वाईन कलर आहे, सगळ्या ताईंचा फेवरेट असतो.
प्लेन सिल्क विथ बॉर्डर मध्ये मेघाताई, तुम्हाला जर प्लेन साडी हवी असेल ना विथ बॉर्डर, तुम्हाला तुम्ही नक्की WhatsApp करा.
WhatsApp कर.
आपल्याकडे खूप सुंदर असे पॅटर्न आहेत प्लेन साड्यांमध्ये.
येस.
बॉर्डरला डिझाईन असते, बाकी आतमध्ये पूर्ण साडी प्लेन आणि प्राइस पण फार कमी आहे.
आणि ताई आपण एक लाईव्ह कलेक्शन मध्ये दाखवली होती, ऑर्गेन्झा सिल्कचं मटेरियल होतं, साडी पूर्ण प्लेन होती आणि काठाला हे होतं, बॉर्डर होती आणि जरीचा ब्लाऊज होता त्याला. तुम्हाला हवा असेल तर मी एक पीस तुम्हाला तो दाखवते पुन्हा एकदा. हा आहे वाईन कलर, खूप सुंदर आहे वाईन कलर पण दिसतोय का फ्रेश?
हो,
मी पकडते. कुणाला जर आवडला असेल तर ह्या साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या WhatsApp नंबरला तो शेअर करायचा आहे. आपला WhatsApp number आहे 8180985826. तुम्हाला साडीबद्दल कुठली क्वेरी असेल तर त्या नंबरवर तुम्ही आम्हाला कधीही कॉल कधीही नाही, सॉरी, सकाळी 10 ते संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. तुम्हाला कुठलीही साडीची रिक्वायरमेंट असेल, दिवाळीसाठी कुठलं कलेक्शन नवीन हवं असेल तर त्यासाठी पण तुम्ही आम्हाला WhatsAppला कॉन्टॅक्ट करू शकता. हा आहे वाईन कलर. साडीची प्राइस आहे 1550 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. पुढचा जो कलर आहे रामा ग्रीन कलर आहे. रामा ग्रीन पण बोलता येईल, पिकॉक ग्रीन पण बोलता येईल. दोन शेड मध्ये आहे, टू टोन मध्येही साडी आहे. पिकॉक ग्रीन कलरची साडी आहे.
खूपच सुंदर.
येस
स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या WhatsApp नंबरवरतीच म्हणजेच 8180985826 हा जो नंबर आहे वरती स्क्रोल होताना दिसतोय तुम्हाला,
येस, त्या नंबरला तो शेअर करायचा आहे. आणि ज्या कोणा ताईंना कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन हवा असेल तर कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन देखील आपल्याकडे अवेलेबल आहे.
स्क्रीनशॉट घेऊन
हा आहे खूपच सुंदर असा मेहंदी कलर.
ओके.
येस, ब्रासो सिल्कचं मटेरियल आहे. पुन्हा एकदा सांगते, ब्रासो सिल्कचं वर्क आहे आणि जॉर्जेटमध्ये, प्युअर जॉर्जेटमध्ये फॅब्रिक येणार आहे. साडीचं फॅब्रिक प्युअर जॉर्जेटमध्ये असणार आहे. पूर्ण लाईट वेट साडी आहे. हे बघा, लाईट वेट साडी आहे.
कल्पनाताई, साडीची प्राइस आहे 1550 रुपये.
येस, 1550 रुपये साडीची प्राइस आहे. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. कॅश ऑन डिलिव्हरी देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि लास्टचा जो कलर आहे तो आहे गुलाबी कलर. पहिला जो बघितला होता तो होता डार्क राणी कलर, हा आहे गुलाबी colour.
तो डार्क
Yes, pink colour. Yes, sari आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या दिलेल्या WhatsApp नंबरला तो शेअर करायचा आहे. आपला WhatsApp number आहे 8180985826. मेघाताई, तुम्हाला ती साडी बघायची आहे का? प्लेन साडी दाखवू का? एक पीस दाखवते ना कल्पना ताई, एकच मिनिट ताई, मी तुम्हाला ती साडी दाखवते. सुंदर आहे, प्लेन साडी आहे, ऑर्गॅन्झा मटेरियल आहे ताई. हे पॅटर्न आपण आधी दाखवलंय, पण मी पुन्हा एकदा दाखवते. प्लेन साडी आहे, तुमच्या डिमांडनुसार प्लेन साडी आहे आणि काट असणार आहे. हा आहे पल्लू, लाइनिंगचा पल्लू येणार आहे साडीला आणि ऑल ओव्हर बॉडी प्लेन आहे, एकही बुट्टा नाहीये. वरती जे नेसत्या भागाला छोटे काठ दिलेले आहेत विथ लेस बॉर्डर.
खूपच सुंदर.
खूप सुंदर आहे आणि युनिक कॉम्बिनेशन आहे. वाईन कलरला पीच कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आणि मागचे पण काठ तुम्ही बघू शकता, खालचे काठ आहे बिग बॉर्डर मध्ये, अतिशय सुंदर काठ आहे आणि पूर्ण जरीचं विविंग आहे ताई. हे बघू शकता, जरीचं विविंग आहे. ऑल ओव्हर साडी प्लेन आहे. ब्लाऊज खूप सुंदर दिलेला आहे, याचा डिझायनर ब्लाऊज आहे.
एकदम लाईट वेट साडी आहे ताई ही पण, आणि ऑर्गेन्झा जरी मटेरियल असलं तरी सॉफ्ट सिल्क मध्ये आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ऑर्गेन्झा साडी ही हिच्या मिऱ्या व्यवस्थित बसत नाही, तर मिऱ्या पण करून दाखवते. खूप प्रॉपर बसतात, व्यवस्थित बसतात. ही पण साडी इझी टू वेअर साडी आहे, कुठेही फुगणारी साडी नाही. हे बघा, प्रॉपर येतात मिऱ्या पण, दिसतंय. खाली काट असल्यामुळे मिऱ्या एकदम छान बसतात. आणि हा असणार आहे साडीचा ब्लाऊज पीस, जो जरी वर्क मध्ये आहे पूर्ण. हे बघा, डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे.
नमस्कार
बॅकला, येस सांगते ताई, सांगते.
मेघाताई, प्राइस विचारत आहे साडीची.
बॅकला आणि फ्रंटला दोन्ही बाजूला देखील असं वर्क येणार आहे. हा आहे बॅक, हा आहे फ्रंट आणि ह्या असणार आहे स्लीव्ज. स्लीव्जला देखील वर्क येणार आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 1150 रुपये ताई, आणि ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. ही देखील आपण ऑफर मध्ये दाखवली होती साडी. साडीची प्राइस आहे फक्त 1150 रुपये. ऍक्च्युअल प्राइस आहे साडीची 1550 रुपये, पण आपल्याकडे ऑफर मध्ये आपण दाखवली होती, तर तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 1150 रुपयाला. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. साडी कशी आहे मेघाताई, आवडली का? कलर आहेत, कलर मी तुम्हाला पाठवेन.
दिलेल्या नंबरवरती ताई, मेघाताईंचा नंबर तर आहेच. मेघाताई, तुम्ही दिलेल्या नंबरवरती WhatsApp करायचं आहे, तुम्हाला यामध्ये कलर्स मिळतील आणि प्लेन मध्ये पण खूप सुंदर अशा साड्या आहेत.
असे बरेच पॅटर्न आहेत, पण आता हा अवेलेबल होता म्हणून मी लगेचच तुम्हाला आता हा पॅटर्न दाखवलाय. चलो नेक्स्ट कलेक्शन बघू. ओके,
नको मला काय माहिती.
येस मेघाताई कमेंट करा, साडी आवडली का मला सांगा. आणि आजचं कलेक्शन कसं वाटलं सर्व ताईंनी मला एकदा सांगा की आजचं कलेक्शन कसं वाटलं. लाईट वेट कलेक्शन होतं, आपल्या आईसाठी, काकू, आई, ताई, आत्या, काकू त्यांच्यासाठी बेस्ट कलेक्शन आहे दिवाळीचं. लाईट वेट साडी आहे, कुठेही फुगणार नाहीये आणि साडी नेसल्यावर पण वाटणार नाहीये की कुठली हेवी साडी नेसली आहे म्हणून.
एकदम इझी टू वेअर आणि छान साडी आहे. आणि ही देखील जी मी तुम्हाला दाखवली यात कलर्स आहेत, डबल शेड मध्ये सुद्धा यात कलर्स आहेत. एका लाईव्ह मध्ये आपण दाखवलेत पूर्ण कलर्स. आणि ही साडी रिस्टॉक झालेली आहे, कस्टमरच्या डिमांडमुळे आपण ही रिस्टॉक केली. खूप सुंदर आहे, इझी टू वेअर साडी आहे. मारवाडी पॅटर्न देखील तुम्ही याला म्हणू शकता. आणि जरीचं विविंग असल्यामुळे याला कुठलंही प्रिंट नाहीये, जरीचं विविंग आहे. बघू शकता ब्लाऊज मी तुम्हाला ही बॅक साइड दाखवते, जरीचं विविंग आहे पूर्ण. आणि त्याचा जो कॉन्ट्रास्ट दिलेला आहे पीच कलर आणि वाईन कलरचा कॉन्ट्रास्ट.
मेघाताई म्हणताय की हा कलर खूप छान आहे, यात सिल्क आहे का?
येस, सिल्कचं वेगळं पॅटर्न आहे ताई, तुम्ही मला WhatsAppला मेसेज करा, मी तुम्हाला ते फोटो शेअर करेल. आलंय सिल्कमध्ये पण मटेरियल आलेलं आहे. ओके, चला तर मग आज आपण एक पूर्ण पॅटर्न बघितलेला आहे, म्हणजे दोन पॅटर्न बघितलेत ऍक्च्युली. आपण फक्त एकच साडी ओपन करून दाखवली आहे, बाकीचे कलर्स दाखवले. दुसरी साडी पण मी मेघाताईंच्या रिक्वायरमेंटनुसार दाखवलेली आहे आणि त्यांना अजून दुसरं काही कलेक्शन बघायचं असेल तर ते मी त्यांना WhatsApp करेनच. आणि तुम्हाला देखील दिवाळीचं वेगळं काही कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही मला कधीही WhatsApp करा, मी तुम्हाला कलेक्शन पाठवेन. आता बरंचसं लेटेस्ट कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे, दिवाळीचं कलेक्शन आलेलं आहे. तुम्हाला लेहंगा हवा असेल पार्टी वेअरमध्ये किंवा वेडिंग फंक्शनसाठी जर कुठलं कलेक्शन हवं असेल ते देखील कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि कस्टमाइज पैठणी तर आपला तो ब्रँडच आहे. तुम्हाला जर पैठणीमध्ये काही वेगळं करून हवं असेल, एक्सक्लुझिव्ह पैठणी जर बनवून घ्यायची असेल तर त्याच्या देखील ऑर्डर्स आपण सुरू केलेल्या आहेत. तुम्हाला जर कुठला वेगळा कलर, वेगळं डिझाईन बनवून घ्यायचा असेल तर आम्हाला संपर्क करा. चला तर आजचं लाईव्ह आपण इथेच एंड करूयात आणि भेटूयात पुढच्या संडेला स्पेशल असं दिवाळी कलेक्शन घेऊन. तर सर्वांना शुभरात्री, धन्यवाद.